बघा, रमाईचे चार चार पोरं गेले. ती रमाई बाबासाहेबांना प्रश्न विचारे, माझ्या मैत्रिणी मला म्हणतात, सोबती आपण असतो ना एकमेकींसंग कुजबूज करत, र ए रामू तू म्हणते ना तुझे साहेब डॉक्टर आहेत, सांग ना मग त्यांना इलाज करायला. रामू घरी येते. रामू खूप भोळी गमाय. बाबासाहेबांना ते साहेब ती मैत्रीण मला म्हणली म्हणते, ती सखी मला म्हणली म्हणते उपासिका की तुझे साहेब डॉक्टर आहेत, त्यांना सांग माझ्या लेकराचा इलाज करायला. साहेब चला ना, तुम्ही म्हणता ना की तुम्ही डॉक्टर आहात. साहेब म्हणतात हो ग रामू तू खूप भोळी आहेस, मी आहे डॉक्टर तू म्हणते त्याप्रमाणे, पण मी माणसांचा डॉक्टर नाही, मी पुस्तकांचा डॉक्टर आहे. रामू खतकन हसते. काय म्हणतो साहेब असं कसं? अहो मी जनावरांचा डॉक्टर पाहिला, अहो मी माणसांचा डॉक्टर पाहिला, तुम्ही पुस्तकांचा डॉक्टर म्हणता, हे कसं होऊ शकतं? कारण रामू खूप भोळी असते. बाबासाहेब म्हणतात रामू तू माणसांचा डॉक्टर पाहिला, तू जनावरांचा डॉक्टर पाहिला, तू प्रत्येक गोष्टीचा डॉक्टर पाहिला, पण जितकेही तू डॉक्टर आतापर्यंत ऐकले त्या जे पुस्तकं वाचून डॉक्टर बनतात त्या पुस्तकांचा मी डॉक्टर आहे. ज्या पुस्तकं वाचून हे लोक डॉक्टर बनतात त्या पुस्तकांचा मी डॉक्टर आहे, असे बाबासाहेब म्हणतात. आणि जेव्हा राजरत्न मरतो, गंगाधरला एक इंजेक्शन तो डॉक्टर लावत नाही, तेव्हा रामू ढसा ढसा रडते. बाबासाहेबांना म्हणते तुम्ही म्हणता ना की माणसांचा मी डॉक्टर नाही, मी पुस्तकांचा डॉक्टर आहे, तर साहेब मला तुम्ही शब्द द्या, अरे मी माझा गंगाधर हिंदू राजरत्न रमेश वाचवू शकली नाही साहेब. तुम्ही जर डॉक्टर असते तर मी माझ्या लेकरांचा इलाज करू शकली असती, पण तुम्ही माणसांचे डॉक्टर नाही पुस्तकांचे डॉक्टर आहात असं तुम्ही म्हणत आहात, तर मला शब्द द्या, अरे मी गंगाधर हिंदू राजरत्न रमेशला वाचवू शकली नाही, पण तुम्ही या पुस्तकातून या भारत देशामध्ये इतके डॉक्टर बनवा, इतके डॉक्टर बनवा, अरे मी गंगाधर राजरत्न रमेश इंदूला वाचवू शकली नाही, पण तुम्ही इतके डॉक्टर बनवा की सबंध भारत देशामधले गंगाधर राजरत्न इंदू आणि रमेश वाचले पाहिजे, इतके डॉक्टर बनवा, अशी माझी रामू म्हणते. खरंच त्या बायकोची कल्पना की माझा नवरा खरंच डॉक्टर असता तर माझ्या लेकरू वाचलं असतं, कारण त्या वेळेला ती आई असते. आणि म्हणून या समाजात माझे बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर झाले असते तर खरोखरच त्यांचे चार लेकरं वाचू शकले असते. कमीत कमी त्यांनी प्रयत्न तर केला असता. अरे चार लेकरं मातीत गेले, साहेब ढसा ढसा रडले, पण संबंध भारत देशामध्ये कोट्यान कोटी लेकरं वाचवण्याचं काम माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी केलं त्या भारतीय संविधानातून.
आणि एवढी मोठी खंत माझ्या रमाईला शेवटपर्यंत वाटली. रामू जेव्हा बाबासाहेबाला सोडून गेली तेव्हा माझे बाबासाहेब आंबेडकर समाजापुढे रडू शकले नाही रे. एका रूम मध्ये जाऊन ढसा ढसा रडायचे बाबासाहेब. रामू गेली तेव्हापासून बाबासाहेबाची हालत राहिली नव्हती, लक्षात घ्या. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या बाबासाहेबाला व्हायला लागल्या. विचारात ते मग्न राहायला लागले. त्यांना जेवण करूशा वाटत नव्हतं. ते खूप खचून गेले होते. त्याच्यानंतर काही दिवसांना सविता आंबेडकर त्यांच्या जीवनात आल्या, लक्षात घ्या. खूप मोठा त्याग आहे हा. एका धम्म परिषदेमध्ये सांगण्या इतपत त्याग नाही रे, तर वर्षभरही आम्ही सांगतो तरी हा इतिहास सरत नाही. पण प्रत्येक धम्म परिषदेमधून चार तरी महिला आणि चार तरी माझे बंधू भाऊ काहीतरी शिकून गेले पाहिजे, तरी या धम्म परिषदेचा हे सार्थक ठरेल. दादा निलेश भाऊची मेहनत, आयोजकांची मेहनत सार्थक ठरेल. आणि म्हणून सुंदर असा विषय गंगाधरचा तुमच्या समोर घेऊन येते आहे.
शील धनाचा सद्गुणाचा लख लख ले लपात दळली संकट जीवन पंथी ते घर घर ते जात. भीम सूर्यानी तेजती रमाई तिच्या वाणी शोधा कुणी दावाया जगात.
बाळा रे बाळा रे काय म्हणते बघा, कोणी उठून गडबड करू नका, मी विनंती करते प्लीज. शेवटचं गीत आहे आणि मी मनापासून गात आहे, पहिल्यांदाच हा विषय मी तुमच्यासमोर मांडत आहे. चुकून कोणी उठू नका आणि माझे बंधू बांधव कृपा करून चिलबिल करू नका रे, चुपचाप बसा. एवढं गाणं आहे का, असं नका करू. तुझी अभागी आई बाळा, ही रामू तुझी अभागी आई, तुझी अभागी आई बोले मी रमाबाई, तुझी अभागी आई बोले मी रमाबाई, गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचवू शकले नाही. बाळा रे
बाळा रे बाळा रे बाळा रे.
ए गंगाधरा, हे बाळा, असा आईला सोडून जाऊ नको रे गंगाधरा. तुझे बाबा आले तर मी काय उत्तर देऊ गंगाधरा? थोडा धीर धर गंगाधरा, मी तुला दवाखान्यात नेते. बाळा रे बाळा
बाळा रे
तुझी भागी आई बोल मी रमाबाई,
तुझी भागी आई बोल मी रमाबाई,
गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचवू शकले नाही.
बाळा रे बाळा रे.
बाळा रे.
हे गंगाधरा, अरे तू आता टकमक बघत होता ना, हे बघ ना रे, तुझ्या आईकडे बघ. आता मी तुला काही क्षणात दवाखान्यात घेऊन जाणार आहे. तू टकमक टकमक माझ्याकडे बघत राहा गंगाधरा, मी तुला दवाखान्यापर्यंत नेते बाळा. अरे तुझे बाबा घरी नाही, ते विदेशात गेले रे. ते आल्यानंतर मी काय उत्तर देणार त्या साहेबांना, काय उत्तर देणार तुझ्या बाबांना? रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन.
रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन. रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन.
अरे रमेश गेले, रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन. गंगाधरा मी जीवापेक्षा केला तुला जतन.
केला तुला जतन, केला तुला जतन, केला तुला जतन.
हे लेकरा, तुझे बाबा विदेशात आहे. मी काय सांगेन त्यांना जेव्हा ते परततील, जेव्हा ते विचारतील माझा गंगाधर कुठं आहे, माझा गंगाधर कुठं आहे. लेकरा, तू तू असा मला सोडून जाऊ शकत नाही. रामू त्या गंगाधराला घेते मावल्यांनो, अरे आपल्या कडेवर घेते ना, धावती वाटचाल आपल्या वाटेने करायला लागते. डॉक्टरांपर्यंत जाते मावल्यांनो आणि डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर साहेब माझ्या गंगाधरांना, माझ्या गंगाधराला बघा की हो, तो बोलत का नाही साहेब? अहो माझे साहेब सुद्धा डॉक्टर आहेत, ते आले की मी पैसे देईन ना तुम्हाला. आता माझ्या गंगाधराचा इलाज करा साहेब, करा. मी तुमच्या पाया पडते, मी तुमच्या समोर हात जोडते साहेब, माझ्या गंगाधराचा इलाज करा. डॉक्टर म्हणते, बाई पहिलेच तुझ्या अंगावर पैसे आहेत, आधी पहिली फी जमा कर, नंतर मी तुझ्या गंगाधराचा इलाज करतो. साहेब हो, माझे साहेब सुद्धा बॅरिस्टर आहे, डॉक्टर आहे. ते आल्यानंतर काय सांगू मी त्यांना की आपला गंगाधर गेला असं सांगू नका हो, माझ्यावर एवढा अत्याचार करू. रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन.
गेला इंदू, गेला राजरतन.
रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन.
रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन. गंगाधरा मी जीवापेक्षा केलं तुला जतन.
केलं तुला जतन, केलं तुला जतन, केलं तुला जतन.
लुगड्याला बांधून गाठी राहिले उपाशी पोटी, लुगड्याला बांधून गाठी राहिले उपाशी पोटी. सेवा करताना तुझी, सेवा करताना तुझी कधी मी थकले नाही. त्या डॉक्टरांना ती रामू एवढ्या विनवण्या करते, पण त्या डॉक्टरांचं मन काळज हे गोट्यासारखं असते मावलांना, ते पिघलत नाही. अरे पण त्यावेळेस त्या बॅरिस्टरची बायको नाही रे, त्या लेकराची आई तिथे उभी असते. आपलं लेकरू वाचावं, आपलं लेकरू जगावं असं प्रत्येक मायला वाटते. ती माय अरे झोपेतून उठली ना, आपल्या लेकराचं तोंड पाहिलं तर म्हणते, देवा माझं आयुष्य, माझं सगळं सुख वैभव माझ्या लेकराला लागू दे रे, माझ्या लेकराला लागू दे. जेव्हा गंगाधर जीव सोडते तेव्हा त्या रामूला काय वाटत असन. आणि म्हणून का म्हणते बघा, स्वतः अंधारात राहून आणले आम्हाला उजेडाकडे, स्वतः अंधारात राहून माझ्या रामूने आम्हाला आणले उजेडाकडे. आज सुखाची भाकर मिळाली आम्हाला तिच्यामुळे. स्वतः अंधारात राहून आणले आम्हाला उजेडाकडे, आज सुखाची भाकर मिळाली आम्हाला आज तिच्यामुळे. अरे रेखाटता जीवन गाता आले डोळ्यात पाणी आदेशा, शब्द अपुरे पडतात माता रमाईच्या त्यागापुढे, माता रमाईच्या त्यागापुढे. पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर,
पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर, पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर.
अहो डॉक्टर साहेब, खरं ना करा की माझ्या लेकराचा, माझ्या बाळाचा इलाज करा. माझ्या बाळानं तुमचं काय वाईट केलं, माझ्या बाळानं तुमचं काय वाईट केलं. ती रामू गया वया करते, हो गया वया करते. राजरत्नाचा त्या गंगाधरचा शेवटचा वेळ असते मावल्यांनो. लेकराचा श्वास थांबायला लागतो, आईचं काळीज फाटायला लागतं, आईच्या काळजावर उरावर मोठा दगड येत. काही झालं माझ्या लेकराला, माझ्या गंगाधराला, तर मी काय सांगेन माझ्या साहेबाला. देवा, अरे माझा प्राण घे पण माझ्या लेकराला वाचव रे, माझ्या लेकराला वाचव. आणि तो निर्दयी डॉक्टर पहिली फी आहे म्हणते, ते जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत मी इंजेक्शन देणार नाही. पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर,
पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर, पहिलीच फी होती माझी डॉक्टरांची माझ्यावर.
म्हणून नाही केला त्यांनी इलाज तुझ्यावर.
इलाज तुझ्यावर, इलाज तुझ्यावर, इलाज तुझ्यावर.
पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर, पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर, म्हणूनच नाही केला त्यांनी इलाज तुझ्यावर.
म्हणून त्यांनी केला इलाज माझ्यावर, म्हणून त्यांनी केला नाही इलाज माझ्यावर.
साध दुधाचं पाणी हे माय, साध दुधाचं पाणी, दवाना औषध पाणी, साध दुधाचं पाणी, साध दुधाचं पाणी, औषध ना दवा पाणी, दारिद्र्यामुळे एवढं मोठं दारिद्र्य माझ्या रामवर होतं मावल्यांनो. साधं दुधाचं पाणी गंगाधरला ती पाजू शकली नाही रे, पण औषध सुद्धा देऊ शकली नाही. तिला खंत वाटायला लागला. साध दुधाचं पाणी, औषध न गया पाणी, साध दुधाचं पाणी, दवा ना औषध पाणी, दारिद्र्यामुळे दारिद्र्यामुळे देऊ मी शकले नाही. बाळा पदरात त्या गुंडाळून अरे शेवट गेला ना राजरत्न. त्या प्रेताला, त्या लेकराला त्या मायनं घेतलं ना, अंगावरचा पदर काढला, लेकराला गुंडाळला आणि रस्त्यानं पायवाट करायला लागली. ती माय मनाला खात निघाली आणि म्हणते, काय बोलू साहेबाला, काय सांगू साहेबाला, जर हे लेकरू वाचलं असतं तर कदा कदा बापा संग हसलं असतं, दुडू दुडू धावलं असतं, शाळेत गेलं असतं, पण मी माझ्या गंगाधराला वाचू शकली नाही. त्या लेकराला पदरात गुंडाळलं आणि निघली रामू दुडू दुडू त्या रस्त्यानं. त्या मायला कसं वाटलं असेल समाज बांधवांनो. पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत, पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत, म्हणून नाही केला नेत होती मातर माई त्याला स्मशानात. हे गंगाधरा, अरे तू वाचला असता. माझ्या साहेबांना काय सांगू, एक अभागी आई मी माझ्या लेकराला गाडायला नेत आहे. मी का रे देवा, काय माझं चुकलं, कुठं मी चुकली? मी आई होताना चुकली का चांगली अर्धांगिनी होताना चुकली? मला माय होता आलं नाही का रे? असा कसा काळ माझ्या लेकरावर आला रे, असा कसा काळ माझ्या लेकरावर आला की हे लेकरू हाती आलं. अरे एका आईला लेकरू जन्माला घालताना दुसरा जन्म घ्यावा लागतं आणि ते जेव्हा लेकरू हातावर मृत्युमुखी पडतं तेव्हा त्या आईचा कितीतरी जीव जात आणि कितीतरी जीव येत.
आज का माझा जीव जो माझ्या हातावर आहे, आज का माझा जीव मला अत्यंत वेदना देऊन जन्माला आलं आणि खूप सारा आनंद देऊन गेला. हे गंगाधरा, तू आईला सोडून गेलास गंगाधरा, बापाला सोडून गेलास गंगाधरा. पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत,
गंगाधराचे प्रेत, गंगाधराचे प्रेत, गंगाधराचे प्रेत.
पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत, नीत होती मातर माई त्याला स्मशानात,
त्याला स्मशानात, त्याला स्मशानात, त्याला स्मशानात.
तीन लाड केले का गेली, तीन लाड केले का गेली एकुलती लेक, तीन लाड केले का गंगाधर राजरत्न आणि रमेश तीन लाड केले आणि इंदू एकुलती एक. चार चार लेकर गेले माय, चार चार लेकर, तीन पोरं आणि एक पोरगी. तीन लाड केले का गेली एकुलती लेक, तीन लाड केले का गेली लाड, तीन लाड केले का गेली एकुलती लेक. कैलास दादा तरी निशाताई तरी मनाने खचली नाय. बाळा
बाळा रे बाळा रे बाळा रे बाळा रे.
रमेश गेला इंदू गेली गेली राजरतन, रमेश गेला इंदू गेली गेला राजरतन. गंगाधरा मी जीवापेक्षा केला तुला जतन,
केला तुला जतन, केला तुला जतन, केला तुला जतन.
लुगड्याला बांधून गाठी राहिली उपाशी पोटी, लुगड्याला बांधून गाठी राही उपाशी पोटी. सेवा करताना तुझी सेवा करताना तुझी हे लेकरा, आई किती चोवीस घंटे राब राब राबली ना तर आपल्या लेकरासाठी थकत नाही का, थकत नाही. पण तू आज माझ्या हातावर प्राण सोडला, तू मला थकवलं लेकरा, तू मला थकवलं. कोणतीच माय आपल्या लेकरासाठी थकत नाही. अरे बारा वाजता लेकरू आलं, सुनेनं जेवण नाही दिलं तरी ती माय उठून म्हणते, लेकरा दोन घास खा की मग झोप. अशी माय असते. आणि म्हणून सेवा करताना तुझी, सेवा करताना तुझी कधी मी थकले नाही.
बाळा रे बाळा रे बाळा रे बाळा रे,
तुझी भागी आई बोल ही रमाबाई,
तुझी भागी आई बोल मी रमाबाई,
तुझी भागी आई बोल मी रमाबाई, गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचू शकले नाही.
बाळा रे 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 बाळा रे
बाळा रे. बाळा रे.